सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू होणार आहे. दिवाळीनंतर मुंबईसह राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. कोर्टात आज नेमकं काय घडलं आणि सुनावणीची पुढची प्रक्रिया कशी असेल याचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
शेवटची एक आशा आमची सर्वोच्च न्यायालयाच आहे, जिथे ह्या चोरीच्या प्रकरणाचा न्याय निवाडा होईल.
आम्ही सुप्रीम कोर्टात आठवड्याला पंधरा दिवसाला जायला आम्हाला सवय झाली आता कोर्ट कचेऱ्या सगळं करायची.
आता ऑगस्टमध्ये आपल्याला समजेल पक्ष आणि चिन्ह हा एकनाथ शिंदेबरोबरच राहतं का ते परत उद्धव ठाकरेंना दिलं जाईल.
shiv sena हा पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह कोणाचं यावर अंतिम शिक्कामोर्तब ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या सुनावणीत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महापालिका निवडणुका तोंडावर आल्यामुळं लवकर सुनावणी घ्यावी अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून सर्वोच्च न्यायालयात करण्यात आली. अर्थात आज याबाबत कुठलीही सुनावणी झाली नसली तरी ऑगस्टपासून या प्रकरणाची सुनावणी घेणार असल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय.
केंद्रीय निवडणूक आयोगाने पक्षचिन्हासंदर्भात जो चुकीचा आणि असंवैधानिक वाटणारा असा निर्णय दिलेला आहे त्याची सुनावणी त्वरित झाली पाहिजे अशी मागणी इंटरव्हेन्शन अप्लिकेशन करून दाखल करण्यात आली होती. परंतु ती मागणी मान्य करताना सर्वोच्च न्यायालयाने असं मत व्यक्त केलं आज की मूळ पिटिशन जे आहे त्यासोबतच याची सुनावणी घेतली जाईल आणि त्यामुळे त्यांनी कोणतंही म्हणणं ऐकून न घेता ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली जाईल अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. या संदर्भात मुकुल रोहतगी सरांनी सांगितलं की निवडणुका महानगरपालिकांच्या इतक्या लवकर होणार नाही आहेत, त्यामुळे ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली तर चालेल.
पक्ष आणि चिन्हासाठीचा हा कायदेशीर लढा गेल्या अडीच वर्षांपासून सुरू आहे. सतरा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्हाबाबतचा निर्णय दिला होता. shiv sena हा पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला देण्यात आलं होतं. ठाकरेंच्या पक्षाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नाव आणि मशाल चिन्ह देण्यात आलं. आयोगाच्या या निर्णयाला ठाकरेंच्या शिवसेनेनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं.
ऑगस्टमध्ये निकाल देणार असतील तर नक्कीच एक समाधानकारक गोष्ट आहे आणि शेवटची एक आशा आमची सर्वोच्च न्यायालयाच आहे, जिथे ह्या चोरीच्या प्रकरणाचा न्याय निवाडा होईल. कारण आज जे आमचं चिन्ह चोरले गेले, मी नेहमी सांगतो की कदाचित किंवा आहे निवडणूक आयोगाला निवडणुकीचं चिन्ह देण्याचा अधिकार आहे, मात्र पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाही. तो निवडणूक अधिकार निवडणुकी आयोगाचा अधिकार नक्कीच नाहीये. कोणाचं नाव उचलून दुसऱ्याला द्यायचं हा निवडणूक आयोगाचा अधिकार नाहीच आहे, असूच शकत नाही आणि तो आम्ही मान्य करत नाही.
सर्वोच्च न्यायालय सुट्टीवर असताना तीन जुलै रोजी ठाकरेंच्या शिवसेनेनं कोर्टात धाव घेतली होती. अजित पवारांना ज्याप्रमाणे घड्याळ चिन्ह दिलं, मात्र त्याचवेळी चिन्हाबाबतचा निर्णय न्यायप्रविष्ट असल्याची नोटीस देणं बंधनकारक केलं, तसाच निकाल धनुष्यबाणाच्या बाबतीतही द्यावा अशी ठाकरेंची मागणी होती. त्यावेळी न्यायालयानं चौदा जुलैला सुनावणीची तारीख दिली होती. त्यानंतर आता ऑगस्टमध्ये या प्रकरणाची सुनावणी घेऊ असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय.
मला सांगू का, गेले तीन वर्ष shiv sena आणि मी आम्ही सुप्रीम कोर्टात आठवड्याला पंधरा दिवसाला जायला आम्हाला सवय झाली आता कोर्ट कचेऱ्या सगळं करायची, त्याच्यामुळे पांडुरंगाची इच्छा असं म्हणायचं आणि पुढे जायचं आहे. त्याच्यावर आम्ही काम करत राहू. लढाई आमची एकीकडे चालू राहील आणि दुसरीकडे आम्ही आमचं काम, जे लोकांची सेवा आहे, ज्याच्यासाठी आम्ही मतं मागितली, ते काम आम्ही सातत्याने करत राहणार आणि अन्यायाच्या विरोधात लढत राहणार.
धनुष्यबाण गोठवण्याची मागणी ठाकरेंकडून करण्यात आली असली तरी ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या सुनावणीत पक्ष आणि चिन्ह याबाबत अंतिम फैसलाच होऊ शकतो अशी अपेक्षा कायदेतज्ज्ञ व्यक्त करतायत. हे वर्ष संपेपर्यंत हे प्रकरण कायमस्वरूपी निकाली निघेल अशी अपेक्षा व्यक्त होतीये.
ऑगस्टमध्ये ह्याची सुनावणी होईल, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल. जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तर शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये लागू शकतो. आता ऑगस्टमध्ये ते बोर्डावर येईल, परत ते मॅटर पोहोचायला पाहिजे, त्याच्यावर सुनावणी होणार. पण एक ठळक सुप्रीम कोर्टाने आज स्पष्ट सांगितलं आहे की आता दोन वर्ष झालेले आहेत आणि आम्हाला ह्या मॅटरचं सोक्ष मोक्ष लावायचा आहे. आता ऑगस्टमध्ये आपल्याला समजेल सुनावणी दरम्यान की पक्ष आणि चिन्ह हा एकनाथ शिंदेबरोबरच राहतं का ते परत उद्धव ठाकरेंना दिलं जाईल.
दिवाळीनंतर मुंबईसह राज्यातील महापालिकांच्या निवडणुका पार पडणार आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेना हा पक्ष आणि चिन्ह कुणाला मिळणार यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. आता महापालिका निवडणुका होण्यापूर्वी या प्रकरणाचा अंतिम निकाल लागणार की लोकसभा आणि विधानसभेप्रमाणे सध्याच्याच चिन्हावर दोन्ही पक्ष निवडणुका लढवणार हे समजण्यासाठी आणखी काही महिन्यांची वाट पाहावी लागणार आहे. Bureau report, A B P Majha. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश